मी एकच बोलेन की याला सांकशी किल्ला न बोलता याला पाण्याच्या टाक्यांचा किल्ला बोलला पाहिजे. गाईज, आणि मी इथं पडलेलो आहे, खूप भारी वाटलं पडल्यावर. इकडनं पाय सटकला तर डायरेक्ट खाली. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आजचा नवीन दिवस, आजचा नवीन प्रवास आणि आजचा प्रवास आहे आपल्या डुगडुग सोबत. तर आज चाललो आम्ही पेणजवळ असलेल्या सांकशी या किल्ल्यावर. सध्या तर मी एकटाच आहे, पण माझ्यासोबत माझा मित्र जो अभि म्हणून आहे तो जॉईन होणार रुनवालला. सो आता रुनवालला त्याला पिकअप करतो आणि आपला प्रवास चालू करतोय या सांकशी या किल्ल्याचा. सांकशी किल्ल्याचा इतिहास पण फार मोठा आहे, कारण की जो सांकशी तालुका म्हणून ओळखला जायचा पहिला, त्याचा इतिहास मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. सो या प्रवासात आणि या व्हिडिओमध्ये पूर्ण लास्टपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. तुम्हाला पूर्ण इतिहास आणि संपूर्ण गोष्टी या सांकशी किल्ल्याच्या मी सांगेनच. सो जाऊया आता आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर मित्रांनो, फायनली अभि आलेला आहे. किती वाजता आला तू?
आता 10
ॲक्च्युली तो खूप लवकर निघाला घरातून. आज मला लेट झाला घरातून. ॲक्च्युली उशिरा उठलो मी, काल रात्री लेट झोपलो, त्याच्यामुळे लेट झाला झोपायला पण आणि उठलो पण लेट. तसेच त्याने फोन केला म्हणून उठलो. आणि ॲक्च्युली तो पण खूप हिंदू धर्माचं कार्य करतो आणि आमची बरीच अशी ओळख होते धर्मकार्यामध्ये. पण आता फर्स्ट टाइम आम्ही चाललो दोघं एकत्र ट्रेकला. सो आपला प्रवास खूप भारी होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत एन्जॉय करा तुम्ही. तर जाऊयात आपल्या आता प्रवासाला पुढं, कारण की 6 वाजल्यात आणि अजून आम्हाला जवळजवळ 2 तासाचा प्रवास कंप्लीट करायचा. तो भेटूया तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, जवळजवळ 1 तासाची राईड करून आम्ही येऊन पोहोचलोय कर्नाळा किल्ल्याच्या इकडे. समोर बघू शकता तो आपला कर्नाळा किल्ला. आणि मजा येते खूप राईड करायला. आज सुट्टीचा दिवस आणि पण कसा वाटतं रे तुला आज येऊन?
मस्त वाटतंय.
तो ॲक्च्युली लाजतोय बोलायला, पण इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, त्याच्यासाठीच आम्ही इथे थांबलो.
खूप भारी वाटलं एकदम सकाळची राईड करायला इथं. पण ॲक्च्युली आम्ही खूप थकवा जाणवत होता म्हणून बरं चहा पिऊ, पण पूर्ण रस्त्यात कुठं चहाची टपरी नाही मिळाली. सो आता आम्हाला जायचं आहे त्या दुरशेतच्या इथं, जिथून आपला फाटा फुटतो किल्ले सांकशीकडे जाण्याचा. तर मित्रांनो, हा आहे आपला मुंबई गोवा हायवे आणि कर्नाळ्यापासून तुम्ही पुढे आलात ना की जितेच्या अगोदरच तुम्हाला दुरशेत म्हणून गाव लागेल. दुरशेतच्या इकडनंच आपल्याला लेफ्ट मारून आपल्या सांकशी किल्ल्याजवळ जायचं आहे. हा रस्ता दुरशेतच्या इथून जिथून आपण आतमध्ये आलो आणि थोडं पुढं आल्यावरच तुम्हाला राईट मारायचं आहे. असं काही दगडांचा पॅच दिसला की इकडूनच वरती जायचं आहे. तर इथून आपली ऑफ रोडिंग सुरू होते आणि ऑफ रोडिंग बोलला तर आपल्याला खूप मजा येते. सो तुम्ही अवतार बघू शकता आमचा. स्वतः जाऊयात आपण, आपली ऑफ रोडिंग स्टार्ट करूया, कारण की पुढं कच्चा रस्ता चालू होतोय पूर्ण गाव साईडचे रोड आणि हा रस्ता जवळजवळ 6 ते 8 किलोमीटरचा आहे. तर बघूयात आपला रस्ता कसा असेल ते. मित्रांनो, फायनली येऊन पोचलोय सांकशी किल्ल्याच्या बेस विलेजलाच, म्हणजे बळवली भेंडेवाडी या गावात. आणि इथं आल्यावरच पहिलीच वास्तू दिसले, ती म्हणजे ही मस्जिद. ॲक्च्युली मी मस्जिद नाही मानत, कारण की एकेकाली हा आपला मंदिर असेल. काय वाटतं तुला अभि?
हो, मंदिरच असेल ह्यो.
म्हणून, कारण की गावाच्या बाहेर अशा ठिकाणी मंदिरच असतात. आणि इथे सुद्धा असं लिहिलेलं आहे की म्हणजे आत्ता पण ही मस्जिद फक्त वर्षातून एकदाच ओपन करतात. आणि आपली गाडी तिकडे पार्क केले आणि या मस्जिदीच्या जस्ट या साईडने आपला किल्ल्यावर जायचा रस्ता आणि तो आहे समोर आपला सांकशी किल्ला. आणि इकडे बघू शकता, तिकडे पण बऱ्याच मस्जिद आहेत. काय बोलशील अभि, तुला असं बघितलं?
हे असा राग येतो ना, मुस्लिम एवढं अतिक्रमण केले ना, आपली लोक ज्यावेळेस त्याला हटवायला पाहिजे होती ना त्यावेळेस हटवली नाही, आणि आत्ता प्रयत्न करतात, बघू काय होतं.
आता पण काय होऊ नाही शकत, कारण की भावा आता पण आपले हिंदू लोकच आपल्या हिंदू लोकांचा विरोध करतात.
हो, आणि जे लोक धर्माचं काम करतात ना त्यांचे पाय खेचतात फक्त.
आता मी हां, मेन हिंदू लोकांचा तोच प्रॉब्लेम आहे. त्यांना समजेल, थोडे वर्ष गेले ना अजून, तेव्हा समजेल की पुढे काय होणार आहे ते.
एक 10 मिनिटाची ट्रेक करून वरती आल्यावर असा काहीसा व्ह्यू दिसतो आपल्याला किल्ले सांकशीवरून. आणि तो समोर बघू शकता तो आहे कर्नाळा किल्ला. आणि खूप हय हय <laughs> इथं कुत्रे खाली माकडं, भाई डेंजर सीन आहे इकडं. तर मित्रांनो ॲक्च्युली रायगड जिल्हा हा मेन फेमस आहे तो आपल्या महाराजांनी बांधलेल्या रायगड किल्ल्यासाठी. पण या रायगड जिल्ह्यामध्ये बरेचसे असे किल्ले आहेत, म्हणजे जवळजवळ 40 ते 45 किल्ले आहेत जे आपण कधी पण अनुभवू शकतो. जवळजवळ त्याचे जलदुर्ग पण येतात, काही भुईकोट किल्ले पण येतात, तर काही उंच माथ्यावाले किल्ले पण येतात. तर त्यातलाच हा एक सांकशी किल्ला. आणि प्रत्येक किल्ल्याचा मित्रांनो ना, प्रत्येक किल्ल्याचा इतिहास वेगवेगळा आहे. सो आज आम्ही आलो आहे सांकशी किल्ल्याचा इतिहास अनुभवायला. सो जाऊयात वरती, वरती माकडं पण आहेत. तर मित्रांनो त्या बोर्डपासून थोडं पुढं आलात की तुम्हाला पहिलाच हा रॉक पॅच लागेल. आणि आता अभि चाललाय, चल पकडून जा, रोपला पकडून जा. ॲक्च्युली पावसाळ्यात ना खूप स्लिपरी होतो, म्हणून पकडून पकडून आलेलंच बरं आहे. थोडासा पॅच आहे, तर थोडा जरी पाय सरकला ना तर डायरेक्ट खाली. हे लागायचे पण खूप चान्सेस आहेत, कारण की खाली डायरेक्ट दगड आहेत पूर्ण. हा पहिला रॉक पॅच तर कंप्लीट झाला आपला. आणि इकडनं पण व्ह्यू बघू शकता किती भारी आहे. तर मित्रांनो या आहेत गडावरच्या वास्तू पहिल्याच, पहिली पाण्याची टाकी. आणि पाणी बघू शकता तुम्ही, एवढं क्लिअर नाही आहे. आणि इकडे ही बघा, ही आपली पहिली पाण्याची टाकी. आणि इकडे बघू शकता ही आहे दुसरी पाण्याचं टाका. ॲक्च्युली याच्यात खूप गाळ झालेला आहे म्हणून पाणी असं दिसतोय आपल्याला, पण ॲक्च्युली ते साफ वगैरे केलं ना तर पाणी खूप क्लीन राहत असेल. आणि पूर्वीच्या काळात ना पूर्वीच्या काळात जेव्हा इथं वास्तव करत असतील तेव्हा त्या लोकांसाठी या पाण्याच्या टाक्या म्हणजे एकदम वरदान ठरत असतील, कारण की पावसाळ्यात जो पाणी भरतो तो उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात एवढे 4-8 महिने टिकून राहणे, त्याच्यासाठी यांचा गाळ वगैरे काढत होते अगोदरपासून. आणि पूर्वीच्या काळात एवढा गाळ नव्हता बसत, आता कसं यांच्यावर लक्ष नाही जात, त्याच्यामुळं पाणी एवढं घाण वगैरे झालेलं आहे. तर मित्रांनो, त्या दोन टाक्यांच्या इथून आपण पुढं आलो. पुढं आलो की अजून दोन पाण्याच्या टाक्या लागतात. ही बघू शकता, ही पण खूप मोठी आहे आणि आणखीन तिकडे एक आहे. सो आपण जाऊया, ती बघूया. ॲक्च्युली या पाण्याच्या टाक्यात पाणीच नाही आहे, पूर्ण दगडं आणि वरची दगडं आहेत ती पसरलेली आहेत खाली. आणि इथं बघू शकता तुम्ही की बोर्ड लिहिलेला आहे की एक वेळ सोबत आणलेलं विसरलात तरी चालेल, पण सोबत आणलेले प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि कचरा विसरू नका. <laughs> तुला विसरलं तर चालेल का रे? <laughs> ॲक्च्युली आम्ही प्लॅस्टिकची बॉटल आणलीच नाही. अभिने जी बॉटल आणली ती स्टीलची बॉटल आहे, सो त्याच्यामुळे आम्हाला काही चिंता नाही. आणि आणखी तिथे एक बोर्ड आहे, तिथे लिहिलं आहे की आपण पट्टीचे पोहणारे असाल परंतु त्यासाठी गडावरील टाक्याचा वापर करू नका. सो असे खूप सारे इन्स्ट्रक्शन देतात सह्याद्री प्रतिष्ठानवाले आणि बरेच आपले जे गडकोटांवरील काम करतात ना, ती लोक खूप इन्स्ट्रक्शन देतात की गाड्याच्या टाक्यांवर पोहू नका किंवा कुठल्या वास्तूला आपल्या मुलं इजा होईल किंवा त्याच्यामुळं आपला एखादा गडाचा बुरुजाचा दगड कोसलेला, असं काही काम करू नका. तरी पण लोक तेच करतात. सो जाऊया आपण आता पुढच्या रस्त्याला. तिथं लागते आपली पहिली सीडी या किल्ले सांकशीची. टाक्यांच्या इथून आपण वरती आलो, हे बोर्ड बघितले आणि समोर बघू शकता, तुम्हाला दाखवलं मी की शेंदूर बसलेल्या काही मूर्त्या आहेत देवांच्या. पण ॲक्च्युली बघितलं ना तर मूर्त्यांची पूर्ण तोडफोड केलेली आहे, हे बघू शकता इकडे. सो आता इथून जाऊया आपण आपल्या पुढच्या रस्त्याला. तर ही एक सीडी आहे किल्ले सांकशीला वरती जायला आणि सीडी पण बघू शकता खूप मजबूत आहे. ॲक्च्युली पहिले पायऱ्या होत्या, हे बघा इकडनं पायऱ्या होत्या. या किल्ल्याची पण इंग्रजांनी नासधूस केलेली आहे. या सीडीपासून तुम्ही वरती आलात ना, तुम्हाला आणखीन एक पाण्याचा टाका लागेल. जवळजवळ हे सांकशी किल्ल्यावरील 6वा पाण्याचा टाका आहे, अजून असतील. आणि इथं पण बोर्ड लावलेले आहेत, गडावरील टाक्यातील पाणी म्हणजे तीर्थ आहे, त्याला पाय लावण्याचे कुकर्म करू नका. आणि या किल्ल्यावरील या टाक्यामधलं पाणी बघा तुम्ही किती स्वच्छ आहे, एकदम क्लीन. खालचा तळ पण दिसतोय पूर्ण आणि किती मोठे आहे बघू शकता तुम्ही. अभिनी खूप पाण्याच्या टाके शोधलेत, खाली पण एक होती तिथे जायला नाही भेटलं आम्हाला. जवळजवळ आता ही 8वी झाली आपली, 6वी ते 7वी. गुफा आहे का? गुफा नाही आहे, पाण्याचा टाकच आहे, फक्त गाळ जमा झालाय त्याच्यात. मित्रांनो बघू शकता, जादू दाखवू तुम्हाला वाटेल की इथं ही गुफा आहे प्लेन. थांबा जरा, जादू दाखवतो तुम्हाला. अभि एक काम कर ना, काठी खाली तो पाणी आलो. ये इथं आहे का?
हे बघा, कोणाला काय वाटेल की बाबा इथं जमीन आहे पूर्ण, बस बस. पण बघू शकता किती भारी आहे बघा. जॉईन झालं परत. असे खूप सारे सारे अजुबे दाखवतो आपल्याला निसर्ग, आणि ते शोधायला हवेत मेन गोष्ट म्हणजे. आयुष्यात किती आहेत अजून, अजून इकडे पण आहे मित्रांनो. ही 8वी पाण्याचा टाका आहे. आई शपथ, हे तर एकदम डेंजर आहे. जायचं का आतमध्ये? मग बघू शकता ही गुफा किती छोटी आहे आणि यात जायचा प्रयत्न करतो मी, आतमध्ये काय आहे ते बघायचं आहे. सो दाखवतो तुम्हाला पण. अरे पाण्याचा टाका आहे रे, कसला मोठा आहे बघा मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. काय आवाज साऊंड होतो बघा मित्रांनो, जबरदस्त एकदम. मी बोललो ना मित्रांनो, सह्याद्रीमध्ये अशा अद्भुत अद्भुत गोष्टी साठलेल्या आहेत, त्या फक्त शोधता आल्या पाहिजेत. हे बघा इथं पण काहीतरी कोरीव काम केलेलं आहे, म्हणजे बघू शकता तुम्ही. ते बघा तिथं पण काहीतरी नक्षीकाम केलेलं आहे. इथं मित्रांनो दाखवलेलं आहे एक माणूस घोड्यावर जातोय आणि इथं पण बऱ्याचशा मूर्त्या जशा काय कोरलेल्या आहेत, पण त्यांची पण नासधूस झालेली आहे पूर्ण. तर मित्रांनो फायनली येऊन पोहोचलो आम्ही किल्ले सांकशीच्या माथ्यावर आणि तिकडे बघू शकता तो आपल्या किल्ल्याचा बालेकिल्ला. आणि तिथं जायच्या अगोदर आम्हाला खूप साऱ्या गोष्टी दिसल्या, त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या म्हणून पहिले इकडं आलो. तर बघू शकता या किल्ल्यावर मोजून आता आपण ज्या खाली बघितल्या त्या जवळजवळ 8 पाण्याच्या टाक्या होत्या आणि या जवळजवळ 4 ते 5 पाण्याच्या टाक्या आहेत. म्हणजे किती पाण्याचा साठा असेल या किल्ल्यावर तुम्ही विचार करू शकता. आणि मित्रांनो हे होल बघू शकता, बघा किती आहेत. असंख्य असे होल आहेत, कारण की या होलांचा उपयोग यासाठी व्हायचा कारण की आपण ज्या खाली पाण्याच्या टाक्या बघितल्यात ना त्या कातलात कोरलेल्या आहेत प्रॉपर, आणि त्याच्यात कसं त्याच्यात वरतून घाण नव्हती पडत, पण या कशा या ओपनली आहेत ना त्याच्यामुळं पहिल्याच्या काळात त्याच्यात बांबू ठोकून वरती छप्पर असायचा आणि त्याच्यावरती गवताच्या पेंढे वगैरे टाकायचे, ज्याच्यामुळं उन्हाळ्यात पण हा पाणी टिकून राहायचा. तसे या आता पाण्याचं टाके भरलेलं तर नाहीये, पण खूप भारी वाटतंय. आणि तिकडे आहे आपल्या किल्ल्याचं बुरुज, जाऊया आपण आता तिकडे. तर मित्रांनो त्या बुरुजावर जायच्या अगोदर मला काहीतरी गोष्टीची एक नवल वाटला, म्हणजे हे चौकोन तर इथले खांब ठोकण्यासाठी केलेले, पण या आजूबाजूच्या गोष्टी आहेत ज्या चाकासारख्या गेलेल्या आहेत त्या कसल्या आहेत ते मला अजून समजलेलं नाहीये. या साईडला पण आहेत, काय वाटतं अभि, काय असेल?
मला पण, मी पण नाही सांगू शकत काय.
<laughs> आम्ही तेच विचारात पडलो ॲक्च्युली की बाबा हे नक्की काय असेल. तर तुम्हाला मित्रांनो आजूबाजूचा परिसर दाखवतो, तो बघू शकता तुम्ही. तो आहे आपला अंगठ्यासारखा दिसतोय, तो आहे कर्नाळा किल्ला. इकडे बघू शकता हा आहे माणिकगड किल्ला. आणि इकडून गेलात की हा उरणचा पट्टा आणि तो समोर बघताय तो आहे द्रोणागिरी किल्ला, जो लास्ट टाइम आपण कव्हर केलेला. सो जाऊया आपण आहोत त्या आपल्या बुरुजाकडे. तर मित्रांनो हा आहे आपला शेवटचा बुरुज आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी बुरुजाच्या एंडचा. आणि तो आहे समोर डौलाने मानाने फडकणारा आपला भगवा झेंडा. खूप भारी वाटतंय व्ह्यू. आणि मित्रांनो ही दरी बघून तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल, जसं कलावंतीन दुर्ग म्हणजे कलावंतीन दुर्ग किल्ला आणि प्रबळ माचीमध्ये जी दरी आहे तशी सेम दरी या दोन्ही, एक सांकशी किल्ला आणि समोरच्या डोंगरामध्ये. तर तिकडे पण ट्रेक करत जातात बहुतेक लोक, कारण की तिथं पण भगवा झेंडा लावलेला आहे. आणि एकंदरीत आजूबाजूचा परिसर ना खूप भारी आहे इकडं. तर आपला राहिला आहे शेवटचा बालेकिल्ला, तो बघू. मग अशी ज्या गोष्टीचा अभि आणि मला विचार पडलेला की हे कशासाठी बनवलेले असतील, तर त्याच गोष्टीचा उलगडा अभिने केलेला आहे. तर सांगशील आम्हाला?
हो, ज्या टायमामध्ये या पाण्याच्या टाक्यावरती छत असायचा ना, छत त्याचा पाण्याचा निस्सा होण्यासाठी हे बनवलेलं, कारण की वरतून पाणी पडेल ना ते पाण्याच्या टाक्याच्या आत न जावं म्हणून, मग ते पाणी ह्याच्यामध्ये पडून इकडून ते बाहेर निघायचं डायरेक्ट खाली साईडला.
हे बघ, खालच्या साईडला पाणी निघण्यासाठी या बऱ्याचशा गोष्टी बनवलेल्या आहेत. पण यासाठी पण किती मेहनत लागली असते तुम्ही विचार करू शकता की दगडामध्ये एवढं सर्व कोरणं काही सोपं काम नाही आहे. हा आपला बालेकिल्ल्याचा जाणारा रस्ता आणि थोडंच पुढं आलात की अजून एक पाण्याचं टाकं दिसतं आणि त्याच्या बाजूला अजून एक. तर मी आणि अभि विचारात पडलोय की ॲक्च्युली या गडावर नक्की पाण्याच्या टाक्या आहेत तरी किती. जवळजवळ आतापर्यंत मेन बालेकिल्ला नाही आला अजून, आणि आतापर्यंत जवळजवळ 15 ते 17 पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत. आणि अभिचा शोध चालूच आहे की अजून कुठं पाण्याच्या टाक्या भेटतायत ते. भेटल्या का रे तुला अजून काय?
ते एक आहे, इथे पण वाटतं.
अरे वा, इथं पण एक छोट्या छोट्या अशा बऱ्याच पाण्याच्या टाक्या आहेत आणि तिथे खाली पण आहेत बहुतेक तरी. सो तिकडं जात नाही आम्ही आता, आम्हाला जायचं तिकडं आपल्या बाले किल्ल्यावर. तर मी एकच बोलेन की याला सांकशी किल्ला न बोलता याला पाण्याच्या टाक्यांचा किल्ला बोलला पाहिजे, कारण की एवढ्या पाण्याच्या टाक्या मी अजूनपर्यंत कोणत्या किल्ल्यावर बघितलंच नाहीये. म्हणजे रायगडवर मोठे तलाव आहेत आपल्या आणि छोट्या मोठ्या टाक्या पण आहेत, पण इकडे तर खूपच आहेत.
चला तर आपला बाकीचा गड एक्सप्लोअर करू, बालेकिल्ला. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय बाले किल्ल्यावर आणि बाले किल्ल्यावरची पहिलीच वस्तू आहे राजवाडा. राजवाडा किंवा जे इथले प्रतिनिधी राहत असतील त्यांच्यासाठी बांधलेला वाडा, असा वाडा आहे आणि पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. आणि बघू शकता फक्त चौथारा बोलतात जो, तो राहिलेला आहे फक्त. आणि इकडं आलात ना, इकडं आलात की आपला ध्वज आहे आणि ध्वज सुद्धा काढलेला आहे, पण तरी पावसामुळं फाटतो ध्वज, त्याच्यामुळं काढून ठेवलेला आहे. आणि एवढंच आपल्या बाले किल्ल्यात. आणि अजून एक गोष्ट दाखवतो, अजून एक पाण्याची टाकी.
पाण्याच्या
म्हणजे किती पाण्याच्या टाकी आहेत तेच विचारत पडलोय मी आता. तर मित्रांनो एकंदरीत आपले एवढे किल्ल्यावर जवळजवळ 18 ते 20 पाण्याचे टाके आहेत, एक सीडी आहे आणि एक मंदिर आहे छोटंसं. बघितलं तर देव्यांच्या थोड्या छोट्या छोट्या तोडलेल्या अशा मूर्त्या आहेत. आणि एकंदरीत किल्ला बघायला खूप छान आहे. तुम्ही कधी याल तर नक्की बघा. पण किल्ल्यावर घाण नका करू किंवा कोणता केर कचरा तुम्ही सोबत घेऊन आलात खायच्या वस्तू, त्याचा केर कचरा तुम्ही सोबत घेऊन जा. किल्ला अतिशय भारी आहे, या मस्त मजा करा, बघा किल्ला, इतिहास अनुभवा. म्हणजे पाण्याच्या टाक्या एवढ्या कशा बनवल्या. परत आबी आणि मला प्रश्न पडलेला, तो प्रश्न तुम्ही पण सांगा, तुम्हाला दुसरा कोणता उत्तर भेटत असेल तर तो तुम्ही तुमच्या अँगलने आम्हाला समजून सांगा. आणि एक कमेंट नक्की करा की एवढ्या पाण्याच्या टाक्या आहेत तर त्या पाण्याच्या टाक्या बघून तुम्हाला कसं वाटलं ते. तर मित्रांनो हा आहे दुसरा बुरुज किल्ले सांकशीचा. आणि आम्ही इथं थोडा रिलॅक्स करत होतो, रिलॅक्स करून झालाय आता आमचं. आणि रिलॅक्समध्ये पण आम्ही एक आयडिया, म्हणजे याच्याकडे एवढं जबरदस्त आयडिया आहेत ना भाऊ, तुम्ही पाणी थंड करण्यासाठी आम्ही घरून पाणी आणलेला, त्यांनी पाणी थंड करण्यासाठी काहीतरी आयडिया वापरली, सांगा गेला
आमचं पाणी गरम झालं होतं, पण पाण्यामध्ये आम्ही बॉटल ठेवली थंड पाण्यात, आतलं पाणी पण थंड होतं. बघू झालंय.
झालं तर असेलच भावा, पाणी लय थंड आहे, बघ पिऊन झालंय ना. मग अशा आयडिया वापरू शकता तुम्ही. अभिकडे ऍक्च्युली जाम आयडिया आहेत, तो खूप किल्ला फिरतो, कधी कधी ऍक्च्युली तो सोलो ट्रॅव्हल पण करतो. मी पण मागच्या सोलो ट्रॅव्हल करून बघितला, पण खूप कंटाळा येतो कधी कधी एकटा, म्हणजे फोटोज वगैरे काढायचे असले ना खूप कंटाळा येतो. स्वतः झाला दुसरा बुरुज पण बघू. आता आपल्या झेंड्याच्या पाठीमागे ना थोड्याशा पाण्याच्या टाक्या आहेत, त्या पण कव्हर करू आपण आणि मग जाऊ आपल्या परतीच्या प्रवासाला.
गाईज, आणि मी इथं पडलेलो आहे. खूप भारी वाटलं पडल्यावर. तो तो हसतोय तो पण. खूप स्लिपरी झालेत रोड. आणि भाई पाण्याच्या टाक्यांच्या किल्ल्यांवर अजून एक पाण्याचा टाका. सर्व खोल आहेत ना रे, असं एक पण नाही की छोटं आहे, सर्व मोठे मोठे आहेत. मित्रांनो बघू शकता, हा विसवा तरी असेल पाण्याचा टाका. अजून आहेत का रे?
हो, इथे लांब आहे.
आई शपथ. आल्यावर वरतून इकडनं खाली आलो आम्ही. खाली आल्यावर अजून 2 पाण्याच्या टाक्या आहेत. भाई टोटल किती झाले असतील? 20-25 झाले असतील ना?
हा, 20-25 झाले आरामात.
म्हणजे एवढ्या पाण्याच्या टाक्या आहेत तिथं की बघता बघता थकून जाल तुम्ही, एवढ्या पाण्याच्या टाक्या आहेत. आणि या फक्त आमच्या नजरेस आलेल्या तेवढ्याच आहेत, अजून काही खूप असेल त्या पण समजणार नाही. आता तो बाई तिकडे बघायला चालला. हा इकडे पण आहेत बाई. तुला बरं रे, आज पाण्याचे टाके दिसतात सर्व. हे इकडे बराच काय काय आहे रे भाई. आज अभि आलाय ना, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी मला एक्सप्लोर करायला भेटतात, नाही तर मी वरच्या वरती बघूनच पळून गेलो असतो. टाकी क्रमांक 25च्या वरची. आणि इकडे बघू शकता कशी कपा रे. माकड आहे का रे? आवाज कसला आला मग? फुस. बाबा बाबा बाबा, खतरनाक एकदम. थांब अभि, नको जाऊ तिकडं. मित्रांनो बघू शकता किती भारी असं पाण्याचं टाकं आहे. और इधर गिरा तो, हे बघा माझा पाय बघा कसा आहे. खाली दे ना पाय ते कोपऱ्याला. तर पाण्यात पडून कसं हे झालं त्याचं. एक काम कर ना, पाण्यात पायाचा टोक उचल नाही तर आणि तो फेकून दे मग. तसं नाही निघणार तो लवकर. पायाचा टोक पकड ना त्याच्या. दे फेकून तिकडे. तिकडे फेकून दिला ॲक्च्युली, कारण की त्याच्यात पाण्यामध्ये सडला असता ना तो, तर पाणी पूर्ण घाण झाला असता तो.
सो म्हणून आता जातो मस्त. इथं प्लास्टिकची बॉटल भेटले, येडी लोक कुठं पण आणून टाकून देतात. सो ती पण घेऊन जातो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो फायनली खाली उतरलो आम्ही आणि एक चढायला आम्हाला जवळजवळ पाऊण तास लागला आणि उतरायला जवळजवळ 25 मिनिटात उतरलो आम्ही. किल्ला खूप भारी आहे आणि मी याला नावच ठेवीन की पाण्याच्या टाक्यांचा किल्ला म्हणून, कारण की खूप पाण्याच्या टाक्या आहेत त्याच्यावर. सर्व अभिने एक्सप्लोअर केलेत. सो नेक्स्ट टाइम अभि पण ट्रेकला येईल. मजा आली का ट्रेकला?
हो, मजा आली खूप.
अभि होता म्हणून मी एवढं एक्सप्लोअर जरी केलं, नाहीतर मी थोड्या बघून रिटर्न आलो असतो. सो हा व्हिडिओ इथं सेंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सांकशी किल्ल्यावरच्या पाण्याच्या टाक्या कशा वाटल्या, तिथले जे होल होते आणि तो जो रस्ता होता पाणी जाण्यासाठी तो कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आपण बोलू शकतो ना की पूर्वीच्या कालचे ते आर्किटेक्ट कसे असतील, म्हणजे आपले हिरोजी इंदुलकर वगैरे, म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता किती असेल की दगडातून त्यांनी अशा गोष्टी कोरलेल्या आहेत. तर या गोष्टीसाठी एक लाईक तर नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम. भेटूया पुढच्या व्हिडिओत.